गोपाल शिक्षण प्रसारक मंडळाचे गोपाल विद्यालय, पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रवेश सुरू सन दोन हजार पंचवीससाठी इयत्ता आठवी ते दहावीसाठी. विद्यालयाचे ठळक वैशिष्ट्य: I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा मानांकन प्राप्त शाळा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा तालुकास्तरीय द्वितीय पुरस्कार प्राप्त. एन एम एम एस व शिष्यवृत्ती परीक्षेसाठी वर्षभर योग्य मार्गदर्शन. दरवर्षी इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के. जिल्हा, राज्य व विभाग पातळीवर विविध खेळ व स्पर्धा यामध्ये विद्यालयाचे घवघवीत यश. तज्ज्ञ वक्त्यांतर्फे वेगवेगळ्या विषयांवर व्याख्यानं. सर्व प्रकारची शासकीय शिष्यवृत्तींचा लाभ घेण्याची सुविधा. भौतिक सुविधा: भव्य क्रीडांगण व प्रशस्त इमारत, सकस शालेय पोषण आहार, पिण्यासाठी शुद्ध पाणी, विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, मुलींसाठी मोफत सॅनिटरी पॅड वेडिंग मशीन, स्वतंत्र संगणक कक्ष, अध्यापनासाठी e learning projector, digital smart board सुविधा, स्वतंत्र प्रयोगशाळा, सोलर पॅनलच्या माध्यमातून चोवीस तास मोफत वीज. सहशालेय उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांची नियमित मोफत आरोग्य तपासणी, कराटे, कुस्ती व योगा व खेळांसाठी तज्ज्ञ शिक्षकांकडून मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, मुलींसाठी मोफत. विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांना दरवर्षी मोफत गणवेश, सायकल व शालेय वस्तू वाटप, शिष्यवृत्ती परीक्षेसाठी जादा तासिका, शैक्षणिक सहल व परिसर भेटीद्वारे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव, भव्य सांस्कृतिक कार्यक्रम. संपर्कासाठी संपर्क: मुख्याध्यापक श्री L D Benke sir, mobile क्रमांक शहाण्णव शून्य चार पस्तीस अठ्याहत्तर सत्त्याण्णव. A N Inamdar sir, mobile चौऱ्याऐंशी एकोणसाठ तीस एकोणसाठ चौवेचाळीस. बिन्नर एस एस, मोबाईल पंच्याण्णव बावन्न पासष्ट चाळीस छत्तीस. यू एस भडकुंबे सर, नव्याण्णव तेवीस चौदा अठ्ठावन्न बेचाळीस. एस एन पानसरे, सत्तर अडतीस एकसष्ट सदतीस एकोणनव्वद. ए टी बोगीर, मोबाईल नव्याण्णव एकवीस पंच्याहत्तर पासष्ट एक्क्याऐंशी. डी एफ बिन्नर, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अडुसष्ट त्रेचाळीस शून्य आठ आणि डी के बिन्नर सर, मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसत्तर एकाहत्तर चौऱ्याण्णव.